ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात 4K channel. आजकाल जिकडे जिकडे महाराष्ट्रभर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे, तसेच आपल्या पनवेलमध्ये पण विधानसभा निवडणुकीचं वादळ जोरात चालू आहे. आणि आज आपल्याबरोबर आहेत रायगड जिल्ह्याचे किंग, ज्यांना आपण बोलले जातो ते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब. साहेब, काय सांगणार या निवडणुकीबद्दल? आपला मुलगा चौथ्यांदा विधानसभेची निवडणुकी तयार करता याबद्दल?
एक गोष्ट अशी आहे, आपण मला जरा मान सन्मान देत आहे त्याबद्दल धन्यवाद, पण मी किंग वगैरे कोणी नाही आहे. लोकांच्या मध्ये एक लोकांचा आवडता एक कार्यकर्ता, थोडा नेता म्हणला तरी माजी खासदार असल्याने नेता पण म्हणता येईल तुम्हाला, असा मी आहे. लोकांच्या मनामध्ये असं आहे की सतत आपल्यामध्ये राहणारा, प्रेमानं दोन शब्द बोलणारा आणि जे जे काम पडेल अडचणी तर ते मार्गी लावणारा असं रामशेठ ठाकूर किंवा प्रशांत ठाकूर यांच्याबद्दल ती भावना असल्या कारणानं लोक आमच्याकडे जास्त येतात आणि आम्ही जास्तीत जास्त त्यांचं काम करण्याचा.
पनवेल म्हणजे विधानसभा क्षेत्रात शहरी भाग आहे, जसे कामोठे, खारघर, कॉलनी परिसर, जे प्रॉपर्टी टॅक्सचा मुद्दा आहे तो खूप गाजतो आहे आणि त्याच्याबद्दल लोक नाराज आहेत आमदार साहेबाबद्दल. त्याच्या नाराजी आपण कशी दूर करणार?
ज्या वेळेला सुधाकर देशमुख नावाचे इथं एक हे होते, आयुक्त होते, त्या कालावधीमध्ये हा प्रश्न गाजला गेला आणि त्यांनी तो बुजून ठेवला आणि एकदम 5 वर्षाचा टॅक्स आल्या कारणानं तो फार मोठा दिसतोय. पण प्रशांत ठाकूरांनी त्याच्याबाबतीत सुद्धा आवाज करून केलेला आहे की जे मिनिमम टॅक्स असतो भरावाच लागेल. उद्या पाणी आपण म्हणतो, पाण्याच्या बाबतीतलं पाण्याचं बिल आपल्याला येणारच. फुकट पाणी कुठं मिळतंय? म्हणजे धरण आपल्याला सरकारने काय फुकट दिलेलं नाही, आपल्याकडे मोठं धरण नाही आहे. नव्या मुंबईला फुकट पाण्याचं का म्हणतात ते याच्यातून ते त्यांना एक मोरबी धरण जे आहे ते त्यांना सरकारनं त्या काळात त्यांना मिळालं आणि त्याच्यामुळे झालं. पण आता आपल्याला इथं जे टॅक्स जो आहे हा टॅक्स शास्ती त्याच्यावर काय लावलेला आहे तो शास्ती सुद्धा म्हणजे कमी करण्याचा प्रशांतनी प्रयत्न केला आहे. 200 झाले आणि येत्या कालावधीमध्ये आपल्या महायुती सरकार आल्यानंतर त्यात सुद्धा कमीत कमी टॅक्स कसा राहील याचा आपण प्रयत्न करू.
पंतप्रधान
आमदार प्रशांत ठाकूर 3 वेळा जिंकले, त्याच्या अगोदर नगराध्यक्ष पण झाले, त्याच्या अगोदर मी सुद्धा 2दा खासदार झालो. ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहायला गेलात तर याचं गुपित असं आहे की अहोरात्र काम करणं लोकांच्या करता, दीन दुबळ्यांकरता, गोरगरिबांकरता आणि आपल्या विभागाकरता आपण चांगले हे करत असतो, म्हणजे धावपळसारखे करत असतो लोकांच्या या ज्या गरजांच्या गरजा पूर्तता करण्याच्यासाठी सतत धडपडत असतो. त्याच्यामुळे लोकांना आपलेपणा निर्माण झाला आहे, आपला माणूस म्हणून निर्माण झालेला आहे. विधानसभेत सुद्धा आवाज उठवला जातो, स्थानिक लेवलवरती केलं जातं, सगळ्यांचे हक्क अबाधित ठेवण्याकरता आपण झगडतो आणि त्याच्यामुळे प्रशांत ठाकूर हे लोकांच्या गळ्यातील, मतदारांच्या गळ्यातील ताईत झालेले आहेत.
जवळजवळ 6,34,000 मतदान हे पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. शहरीकरण, नागरीकरण झपाट्याने वाढलेलं आहे. महानगरपालिका आपल्या हातामध्ये आहे. त्या दृष्टीने पुढील उपाययोजना काय असेल? कारण शहर खूप वाढत चाललेलं आहे, समस्या खूप वाढल्या आहेत. क्रिमिनल रेट असेल किंवा आणखीन प्रदूषणाचा भाग असेल किंवा ट्रॅफिक जाम असेल, या अशा सगळ्या काही समस्या आहेत, त्याच्यावर काही नियोजन आहे का?
एक गोष्ट अशी आहे, पूर्वी पनवेल हे ग्रामीण भागात होतं, छोटंसं टाउन होतं, शहर. आता त्याची महापालिका झाली. पनवेलचं पूर्वीचं तुम्ही बघायला जाल तर लोकसंख्या, एरिया हा लहान होता आणि आता तुम्ही म्हणताय पनवेल विधानसभा मतदारसंघ 6,30,000 परिसर झाला, तरी देखील 4 जिल्हा परिषद मतदारसंघ उरणमध्ये टाकलेत पनवेलचे. त्याच्यामुळे हा एरिया जो आहे मुंबईला जवळ असल्या कारणानं आणि प्रशांत ठाकूरांनी तिन्ही वेळच्या त्यांच्या टर्ममध्ये इथं रस्त्यांचं जाळं विणल्या कारणानं, आता अटल ब्रिज जो आहे तो महायुतीच्या सरकारनं इथं आणल्या कारणानं, म्हणजे रेल्वे स्टेशन जर साधं बारीकसं होतं त्या जिथं पाहायला गेलात तर पिक्चरची शूटिंग चालायची, म्हणजे मोकाट मोकाट दिवस बसायचे, तिथं तरी मोठे जंक्शन झालं. देशात जाणाऱ्या सगळ्या ट्रेन्स इथं थांबायला लागल्या. म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला, सुविधा वाढल्या, सुविधा वाढल्या, लोक वाढले, गरजाही वाढलेल्या आहेत. तर त्यामुळे जशा गरजा वाढत जातात तशा प्रकारे आपण लोकांच्या करता त्या त्या गरजा पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. प्रशांत ठाकूरांचं पहिल्यापासून पहिली गोष्ट अशी आहे की बारीक सारीक गोष्ट लक्ष असतं आणि सरकारतर्फे वजन असल्यानं या योजना पूर्ण करायला मिळतात. आणि त्याच्यामुळे ज्या काही किरकोळ समजा 90% 95% रस्ते चांगले आहेत, पूर्वी 3.5-4 मीटरचे रस्ते होते, आता पण 20-30 मीटरचे रस्ते झालेत, सर्व्हिस रोड झालेत, या सगळे झालेत. पाण्याच्या दृष्टीने सुद्धा लोकांची गरज वाढली, त्यामुळे पाणी लागते असतं, त्यामुळे आज पाण्याची हे आले स्कीम मंजूर झाल्यात, फक्त काम चालू होऊन ते त्याचं अजून काम पूर्णत्वास जायचं आहे. तर त्यामुळे ज्या पाण्याची अडचण आहे, थोडी रस्त्याची अडचण आहे, त्या रस्त्या जर सोडल्या तर बाकी सगळ्या सुविधा म्हणजे कोर्ट, हॉस्पिटल या सगळ्या मोठ्या होतात. पूल म्हणजे प्रशांत ठाकूरच्या वाढदिवसाला विलासराव देशमुख आले आणि हा इतका मोठा 180 कोटी रुपयाचा त्यावेळच्या किमतीचा पूल झाला. आणि इतर आता कळंबोली स्टेशन आहे, तर तिथे सुद्धा 800 कोटी रुपयाचा आता ते सर्कल चारी बाजूला कुठे तुम्हाला थांबावं लागणार असं होत आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ज्या गरजा वाढत चालल्यात, लोक वाढत चाललेत, त्याप्रमाणे सुविधा द्यायचं काम सुद्धा इथले जागरूक आमदार म्हणून प्रशांत ठाकूर करत आहेत. कसं राहील याचा आपण प्रयत्न करू.
पनवेलच्या
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रचार सभेसाठी खारघरमध्ये येणार आहे. तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल, काय सांगाल?
असं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अतिशय मोठी विजन असलेले नेते आहेत. देशाचं नेतृत्व करतात. जगामध्ये आज अमेरिकेचा ट्रम्प आता निवडून आला, तोही म्हणतोय की हिंदुस्थानचे आमचे संबंध फार चांगले आहेत आणि हे कायमचे चांगले राहतील. जे कोणी दहशतवाद वगैरे पसरवले असतील तर त्यांच्या न जाता पण लोकशाही खरी टिकवण्याचं काम हे भारतात आणि अमेरिकेच्या दोस्तीनं होत आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला इथं प्रशांत ते येत आहेत, आमचे महायुतीचे सगळे नेते येत आहेत, तर त्यांच्या सभेला जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं पब्लिकने हजर राहावं, मतदारांनी हजर राहावं असं मी त्यांना आवाहन करतो.
आपले विरोधी महाविकास आघाडी पूर्ण महाराष्ट्रात एकत्र लढत आहे, परंतु आपल्या मतदारसंघात महाविकास आघाडीचे दोन गट पडून दोन गट पडलेले आहेत, याबद्दल आपण कसं बघता याच्याकडे, या गोष्टीकडे?
स्वार्थापोटी हे होतंय. जो माणूस स्वार्थ करायला जातो ना त्याचं हे असं होतं. उदाहरणार्थ शिवसेनेनं त्यांना सांगितलं होतं की अलिबाग, पनवेल आणि तुमचं हे घ्या तुम्हाला पेन, परंतु उरणला मात्र शेका पक्षाने आणखीन एक उमेदवार घुसडला. उमेदवार जर शिवसेनेच्या विरुद्ध शेका पक्षाने जर उमेदवार घुसडला तर त्यावेळेला शिवसेना कशी खुश राहील? आणि तेही मग इथला बाळाराम पाटील जे उमेदवार ते म्हणतात पनवेलचे आहेत, हे इथली उमेदवारी विकास आघाडी आहे म्हणून मनोहर भोईर जे उरणचे उमेदवार आहेत त्यांना घेऊन दोन चारदा गेले, अनेकांना घेऊन गेले. आता प्रीतम म्हात्रेला तिथं उभं करायचं आणि इथं म्हणायचं तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, तर तो न्याय जो होता ना तो शिवसेनेने योग्य न्याय केलाय. आणि त्याच्यामुळे बाळाराम पाटील हे ना धड पक्षाचे आहेत ना धड महाविकास आघाडीचे आहेत, चांगलं घोंगडे त्यांचं राहिलंय आणि त्याच्यामुळे त्यांचं नुकसानच होणार आहे.
यावेळेस आमदार प्रशांत ठाकूर यांना किती मताधिक्याने आघाडी मिळेल?
ते आम्ही सांगण्यापेक्षा जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायचं आपल्याला. तुम्ही बघत बसाल इतकी आघाडी मिळाली असेल असं मला वाटतंय.